आईची हत्या करून शरीराचे लचके तोडणाऱ्या आरोपीची फाशी शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. या प्रकरणी आज मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. मुंबई हायकोर्टाने आरोपीची फाशीची शिक्षा कायम ठेवली आहे. ही घटना दुर्मिळातली दुर्मिळ असल्याने शिक्षा कायम ठेवली आहे. आरोपी सुनील कुचीकोरवीने केलेला गुन्हा अत्यंत गंभीर, तो सुधारण्यासारखा नाही. त्यामुळे आरोपी समाजात राहू शकत नाही, असंही निरीक्षण यावेळी मुंबई हायकोर्टाने नोंदवलं. आरोपी सुनील कुचीकोरवीने जन्मदात्या आईची दारूच्या पैशासाठी हत्या केली होती. आरोपी तेवढ्यावरच थांबला नव्हता, तर त्याने आपल्या आईच्या शरीराचे लचके तोडले, ते शिजवून खाल्ले देखील होते. कोल्हापुरातल्या माकडवाला परिसरात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराला ही भयंकर घटना घडली होती. कोल्हापुराच्या सत्र न्यायालयाने आठ जुलै दोन हजार एकवीसला आरोपीला फाशी शिक्षा सुनावली होती. हायकोर्टाने तीच शिक्षा आता कायम ठेवली आहे. या प्रकरणी आता आरोपीला तीस दिवसात सुप्रीम कोर्टात जाण्यास मुभा आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर मुंबई हायकोर्टात आज सुनावणी पार पडली. सुनावणीवेळी आरोपी सुनील हा पुण्याच्या येरवडा जेलमधून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होता. संबंधित प्रकरण हे नरभक्षणाचं प्रकरण असल्याने कोर्टाने म्हटलं, त्यामुळे आरोपीला सुधारणा करण्यासाठी वाव नाही, तो सुधारण्यासारखा नाही, असंही कोर्टानं म्हटलं आहे. हे प्रकरण दुर्मिळातले दुर्मिळ आहे आणि आरोपीला जन्मठेपेची शिक्षा दिली तरी तो जेलमध्ये राहून असा गुन्हा करू शकतो, असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. कारण आरोपीने स्वतःच्या आईची हत्या करून तिचा मेंदू, लिव्हर आणि इतर अवयवांना शिजवून खाल्लं होतं. आरोपी आपल्या आईच्या बरगड्या शिजवल्या होत्या आणि तिचं हृदयही तो शिजवणार होता. हे नरभक्षणाचं प्रकरण आहे. आरोपी सुनील कुचीकोरवी याची आई फुगे आणि कंगवे विकून उदरनिर्वाह करायची. तिला राजू आणि सुनील असे दोन मुलं होते. सुनील हा लहान मुलगा होता. त्याला दारूचं व्यसन होतं. घटनेच्या दिवशी आई रात्री दहा वाजता घरी आली तेव्हा सुनीलने त्याच्याकडे सुनीलने तिच्याकडे पैशाची मागणी केली. आईने नकार दिल्यानंतर दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. त्यावेळी आरोपी सुनील याने आपल्या आईवर चाकूने हल्ला केला. यानंतर त्याने तिच्या शरीराचे तुकडे करत लचके तोडले. घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या लोकांनी तातडीने पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा आरोपी त्याच्या आईच्या हृदयाला शिजवणार होता. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्याकडे असणारा चाकूही जप्त केला. या प्रकरणी तब्बल बारा जणांनी साक्ष दिली तेव्हा त्याला शिक्षा सुनावण्यात आली आहे. संबंधित घटना ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये घडली होती. आरोपी आप आरोपीने आपल्या त्रेसष्ट वर्षाच्या आईची हत्या करत तिच्या शरीराचे अवयव शिजवले आणि ते खाल्ले देखील होते. या प्रकरणी कोल्हापूर सत्र न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली होती. या फाशीला या शिक्षेला आता मुंबई हायकोर्टाने देखील योग्य असल्याचं ठरवलं आहे.